इंडी तालुक्यातील होर्ती गावाजवळ मालट्रक आणि कारच्या समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात 3 जण जागीच ठार झाले.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील डॉक्टर वैजनाथ दरेकर वय 28 तसंच अमोल मल्लाप्पा नंदनगे वय 28, पत्नी अश्विनी अमोल नंदनगे वय 24 हे तिघे दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील रहिवासी असून मंगळवारी हे तिघे जण विजापूर इथल्या दवाखान्यात उपचारासाठी जात असताना दुपारी 1च्या सुमारास विजापूरपासून काही अंतरावर असलेल्या होर्ती गावाजवळ भरधाव वेगात येत असलेल्या मालट्रक क्रमांक HR AC 1826, Maruti Suzuki car क्रमांक MA 13 CS 5640 यांची समोरासमोर जोरदार धडक झाल्यानं हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की कारच्या तिन्ही बाजूचा चक्का चूर झाला होता. या अपघातात तिघेही जागेवरच मृत्युमुखी पडले. ही वार्ता समजताच होर्ती पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच हे तिघेही जागेवरच मृत्युमुखी पडले होते. या घटनेची माहिती धोत्री गावात कळताच गावात शोककळा पसरली असून गावकऱ्यांमधून हळहळ व्यक्त होत आहे.